महत्वाची बातमी, लुटेंगे बाटेंगे हे भाजपचं धोरण आहे. झी चोवीस तासच्या या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी आरोप केलाय, भाजपनं गद्दारी करून सरकार पाडलं, भाजपनं महाराष्ट्र लुटण्याचा हा कार्यक्रम केला असं ठाकरे म्हणाले.
मध्ये लाडकी बहीण वाया लाडकी बहीण करत करत आता आपण बटेंगे तो कटेंगेपर्यंत हा प्रचार येऊन थांबलाय. तुमच्यासाठी प्रचार कुठून सुरू झालाय आणि आता तुमचा मुद्दा काय?
माझ्या माझ्यासाठी प्रचार भाजपचं लुटेंगे और बाटेंगे जो आहे, maharashtra को लुटेंगे और दोस्तों में बाटेंगे, तिथून सुरू झाला. कारण त्याने माझं सरकार गद्दारी करून पाडलं आणि maharashtra लुटण्याचा कार्यक्रम सुरू केला आणि तो दोस्तांना वाटण्याचा कार्यक्रम सुरू केला, maharashtra लुटण्याचा कार्यक्रम सुरू केला आणि तो गुजरातला न्यायचा कार्यक्रम सुरू केला. म्हणून लुट लुटेंगे और बाटेंगे हा जो त्यांचा कार्यक्रम आहे तो जिथून सुरू झाला तिथून माझा प्रचार सुरू झाला.
Zee twenty-four Taas.